नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवत येथील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणची पावती आलेली. मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील पावतीमध्ये सात हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. आणि शेवटची पावती बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस मिळालेला आहे सात हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल.